लोकांना समजत नाही, माहिती मिळत नाही, त्यासाठी काय?
आदिवासी विभागाच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या आदिवासीच्या विविध योजनेची प्रभावी अंमलबजावणी व्हावं, त्या अनुषंगाने निकष जे आहे, प्रथम दर्शनी आदिवासी विभागाच्या प्रथम दर्शनी आम्ही पात्र अपात्र पात्रता ह्या सर्व बाबीची नोंद घेऊन आम्ही सर्व योजनेची माहिती डिस्प्ले करावं, प्रसार आणि प्रचार करावं, अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहे.
साहेब, पीएचडी आदिवासी समाज पीएचडी विद्यार्थी झालेले आहेत. सारथी आणि बाकीच्या धर्तीवरती त्यांना फेलोशिप झालेल्या दिनापासून देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केली.
100% आपण सांगितलं, आमचा मुलगा, आमचा पदवीधर जर समजा संशोधनाचं कार्य चांगलं करत असेल, उत्तम करत असेल, ते रिसर्च फेलोशिपच्या अनुषंगाने मागणी करत असेल, बार्टीच्या धर्तीवर जी जी अंमलबजावणी आहे त्या धर्तीवर आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून कशी अंमलबजावणी होणार अशा प्रकारचा सूचना निश्चित देणार.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.